श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की गुरुचरित्र वाचनाचे फायदे काय आहेत ते. तर चला सुरुवात करूया. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय आहे. दत्त संप्रदायकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत आणि या अध्यायामध्ये एकूण 7491 इतक्या ओव्यांची संख्या आहे. काही ग्रंथामध्ये अध्याय 53 दिलेले आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेलेलं आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून आपल्याला बाहेर पडण्यास खूप मदत मिळते अशी मान्यता या ग्रंथाची आहे. या ग्रंथाच्या वाचल्याने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी जे किंवा आपले काही आजार असतील ते आजार नष्ट होतात. मनुष्याचे जे दुःख आहेत ते सुद्धा या ग्रंथामुळे नष्ट होत असतात. ज्यांच्या घरामध्ये नकारात्मकता खूप आहे, वादविवाद आहे, प्रसन्न वाटत नाही, अशांनी तर गुरुचरित्राचे नक्की पारायण केलं पाहिजे. यामुळे पितृदोष असो, वास्तुदोष असो, यावरती हा एक रामबाण उपाय म्हणून आहे. तर सर्वांनी गुरुचरित्राचे पारायण हे नक्की करावं आणि पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात, तो अनुभव सगळ्यांनी घेतला पाहिजे. कुठलीही समस्या असो, आपली लग्नाविषयी असो, शिक्षण असो, करिअर असो, आरोग्य असो, यामध्ये येणाऱ्या कुठल्याही अडचणींवर एकमात्र उपाय, एकमात्र रामबाण उपाय म्हणजे गुरुचरित्र आहे. तर सर्वांनी गुरुचरित्र नक्की वाचा, नक्की त्याचा अनुभव घ्या. त्यामुळे आपल्या कुंडलीमधले जे पण ग्रह, नक्षत्र किंवा काही दोष असतात ते सगळे दोष याने दूर होतात. तर आपण संपूर्ण गुरुचरित्र अध्याय म्हणजे 1 ते 53मध्ये त्याची फलश्रुती आपण थोडक्यात बघूया की पहिल्या अध्यायामध्ये काय आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये काय आहे. तर पहिल्या अध्यायामध्ये आहे की नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन आपलं मंगलमय होत असतं, कारण की गुरु हा आयुष्यात सगळ्यांनी केलाच पाहिजे. तर येत्या गुरुपौर्णिमेला सर्वांनी नक्की गुरु करा. दुसऱ्या अध्यायामध्ये आहे कलीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात दुसऱ्या अध्यायामुळे. तिसऱ्या अध्यायामध्ये गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्णता होते. चौथ्या अध्यायामध्ये स्त्री चलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचव्या अध्यायामध्ये शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानप्राप्ती होते. सहावा अध्याय दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. तर उरलेले जेवढे पण अध्याय आहेत आपण ते पुढच्या एक त्यावर आपण संपूर्ण व्हिडिओ बनवू. तर त्या अध्यायामध्ये आपण सर्वची फलश्रुती पाहूया. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि गुरुचरित्राचे पारायण नक्की करा आणि अनुभूती घ्या. श्री स्वामी समर्थ.